विद्यार्थी मित्र हो नमस्कार. मी प्राध्यापक सचिन सत्रे Venator Careersच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपलं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्र हो, या प्लॅटफॉर्मवरती आपण भारतातील जवळजवळ सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले सामान्य ज्ञान विषयाचे ज्ञान आपण घेत आहोत. सामान्य ज्ञान या घटकांतर्गत मी तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास हा विषय शिकवत आहे. आधुनिक भारताचा इतिहास या विषयाअंतर्गत आपले अनेक लेक्चर्स व्हिडिओ स्वरूपात या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही सर्च करून पाहू शकता. आणि आधुनिक भारताचा इतिहास यामधलेच क्रांतिकारी चळवळ आपण बघत आहोत. तर क्रांतिकारी चळवळीमधला शेवटचा जो भाग आहे आपल्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून तो म्हणजे भारतातील लोकांनी परदेशात केलेलं क्रांतिकार्य. म्हणजे भारतीय लोकांनी परदेशात जाऊन भारताच्या स्वातंत्र्यासाठी जे क्रांतिकार्य केलं त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, या व्हिडिओमध्ये जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला UPSCची परीक्षा, MPSCची राज्यसेवा परीक्षा किंवा कंबाईनची पूर्व किंवा मुख्य परीक्षा, त्याचबरोबर TCS आणि IBPSच्या सरळ सेवा परीक्षा आणि पोलीस भरतीसारख्या इतर परीक्षांसाठी उपयुक्त आहे. तर आता लगेच सुरुवात करूया. क्रांतिकारकांचे परदेशातील कार्य. क्रांतिकारकांचे परदेशातील कार्य बघा, क्रांतिकारकांचे परदेशातील कार्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला काम बघायचं आहे ते म्हणजे Shamji Krushna Varma यांचं. Shamji Krushna Varma यांचं. Shamji Krushna Varma हे आपल्या महाराष्ट्रातीलच होते, मूळ त्यांचं महाराष्ट्रातीलच आहे. पण 1897 साली, 1897 साली बघा, 1897 साली चाफेकर बंधूंनी रँड नावाच्या पुण्याच्या प्लेग कमिशनरची हत्या केली. 1897ला चाफेकर बंधूंनी रँड नावाच्या पुण्याच्या प्लेग कमिशनरची हत्या केली आणि या हत्या प्रकरणात हात असल्याचा आरोप Shamji Krushna Varma यांच्यावर झाला. चाफेकर बंधूंनी जी रँड या मुजोर असणाऱ्या प्लेग कमिशनरची पुण्यात हत्या केली, त्या हत्येच्या प्रकरणामध्ये Shamji Krushna Varma यांचं पण नाव आलं, त्यांच्यावर आरोप झाले. त्यामुळं पुढं कारवाई टाळण्यासाठी Shamji Krushna Varma हे इंग्लंडला निघून गेले. इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला गेल्यानंतर त्यांनी लंडनमध्ये काय केलं बघा, इंग्लंडला गेल्यानंतर ते लंडनमध्ये राहिले आणि लंडनमध्ये असतानाच त्यांनी काही संस्था स्थापन केल्या. तर त्या संस्था म्हणजे दोन संस्था. पहिली संस्था आहे ती म्हणजे इंडिया हाऊस आणि दुसरी त्यांनी संस्था जी स्थापन केलेली आहे ती संस्था आहे Indian Home Rule Society. Indian Home Rule Society या दोन संस्था त्यांनी स्थापन केल्या. तर या दोन संस्थांपैकी जी पहिली संस्था इंडिया हाऊस, तिचं भारताच्या इतिहासात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर इंडिया हाऊसचं कशामुळे महत्त्व आहे? तर इंडिया हाऊस ही लंडनमध्ये असणारी संस्था कशासाठी स्थापन केली होती? तर जे राष्ट्रवादी तरुण, म्हणजे राष्ट्रवादी तरुण म्हणजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपला प्राणही देऊ शकतील असे तरुणांना इथं प्रवेश दिला जायचा, इंडिया हाऊसमध्ये प्रवेश दिला जायचा. राष्ट्रवादी तरुणांना इथं प्रवेश दिला जायचा आणि त्यांना राष्ट्रकार्याची किंवा क्रांतिकार्याची इथं धडे दिले जायचे. क्रांतिकार्य कसं करायचं, म्हणजे क्रांतिकार्य अगदी गुप्तपणे कसं करायचे, त्या गुप्तपणे कारवाया कशा करायच्या, या गोष्टी इथं शिकवल्या जायच्या. त्याचबरोबर बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी पण लोकांना मदत केली जायची. म्हणजे इथून बाहेरच्या देशात जाऊन लोक बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घ्यायचे, तर त्यासाठी पण इंडिया हाऊसमधून मदत व्हायची. आता क्रांतिकार्यामधले एक तुम्हाला इतिहासामध्ये तुम्ही ऐकलं असेल किंवा मी पण पाठीमागल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे Svatantraveer Savarkar आहेत ते पण इंडिया हाऊसचे सदस्य होते. तर ह्या इंडिया हाऊसमध्येच त्यांना काय शिकवलं गेलं की इंग्लंडमधून भारतात जे क्रांतिकारक काम करतायत त्यांना पिस्तूल पाठवण्याचं प्रशिक्षण त्यांना इंडिया हाऊसमध्येच दिलं गेलं. आणि ते पिस्तूल कसं पाठवायचं, तर मोठा एखादा ग्रंथ घ्यायचा, त्या ग्रंथाची ग्रंथाच्या मध्ये त्याची जी पानं असतात त्याचा पानाचा भाग असा कापायचा, पिस्तुलाच्या आकाराचाच कापायचा आणि त्याच्यात बरोबर पिस्तूल भरायचा, तो ग्रंथ पूर्णपणे पॅक करायचा आणि तो ग्रंथ म्हणून भारतात पाठवायचा. तो इंग्रजांना पण समजत नव्हते. असे अनेक हत्यारं इंडिया हाऊसमधून भारतात पाठवली गेली. तर इंडिया हाऊसचं एक काम होतं. तर भारतातून गेलेले आणि इंग्लंडमध्ये राहिलेले काही क्रांतिकारक त्यांना इंडिया हाऊसमध्ये प्रवेश मिळायचा. तर असे कोण कोण क्रांतिकारक होते, त्यामध्ये पहिले होते Svatantraveer Savarkar, अत्यंत महत्वाचे. त्यानंतर मदनलाल धिंगरा, बघा मदनलाल धिंगरा, सेनापती बापट असे महत्वाचे क्रांतिकारक या इंडिया हाऊसचे सदस्य होते, मदनलाल धिंगरा आणि सेनापती बापट हे. तर यामध्ये जे Svatantraveer Savarkar होते, Svatantraveer Savarkar होते ते छत्रपती शिवाजी शिष्यवृत्ती घेऊन लंडनला गेले होते. छत्रपती शिवाजी नावाची जी शिष्यवृत्ती ती घेऊन ते इंग्लंडला गेले होते, इंडिया हाऊसमध्ये गेले होते. आणि सेनापती बापट आहे ते पण इंग्लंडला शिक्षणासाठी गेले होते. तर त्यांची व्यवस्था इंडिया हाऊसमध्ये करावी म्हणून Shamji Krushna Varma आंना लोकमान्य टिळकांनी शिफारस केली होती. लोकमान्य टिळकांच्या शिफारशीवर त्यांना तिथं प्रवेश मिळाला होता. आणि इंडिया हाऊसमध्ये असतानाच सेनापती बापट हे पॅरिसला गेले.
जवळच जो फ्रान्स नावाचा देश आहे इंग्लंडच्या, त्या फ्रान्सची राजधानी असणाऱ्या पॅरिस या ठिकाणी गेले आणि पॅरिसमध्ये जाऊन ते बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण घेऊन आले. तर अशा पद्धतीनं हे इंग्लंडमधील किंवा लंडनमधील क्रांतिकारकांचा एक महत्त्वाचा अड्डा होता इंडिया हाऊस. आणि इंडिया हाऊसतर्फे इंडिया हाऊसमध्ये प्रवेश मिळण्यासाठी जी महाराष्ट्रातून शिष्यवृत्ती दिली जायची ती शिष्यवृत्ती होती कोणती, तर छत्रपती शिवाजी शिष्यवृत्ती, छत्रपती शिवाजी शिष्यवृत्ती होती. तर त्याची माहिती मी दिली आहे की भारतातील राष्ट्रवादी तरुणांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी जाहीर केलेली शिष्यवृत्ती ही कोणी जाहीर केली होती, तर इंडिया हाऊसनं, म्हणजे Shamji Krushna Varma नी जाहीर केली होती, हे लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी शिष्यवृत्ती. त्यानंतर Shamji Krushna Varma यांनी इंग्लंडमध्ये स्थापन केलेली दुसरी संस्था म्हणजे Indian Home Rule Society. Indian Home Rule Society म्हणून त्यांनी एक संस्था स्थापन केली होती. आणि ही जी इंडियन होम रूल सोसायटी होती त्याचे उपाध्यक्ष कोण होते, तर सरदार सिंग राणा. सरदार सिंग राणा हे काय होते, इंडियन होम रूल सोसायटीचे उपाध्यक्ष होते. सरदार सिंग राणा हे त्याचे उपाध्यक्ष होते आणि अध्यक्ष मात्र Shamji Krushna Varma हेच होते. आता हे जे सरदार सिंग राणा आहेत त्यांनी पण परदेशात क्रांतिकार्य केलेलं आहे, ते इंडिया हाऊसचेच सदस्य होते आणि ते या पण संस्थेमध्ये, या सोसायटीमध्ये पण काम करत होते. तर त्यांनी काय क्रांतिकार्य केले याची पण माहिती आपण पुढं बघणारच आहोत. तर बघा पुढली माहिती आपण बघूया. आता Shamji Krushna Varma यांनी इंग्लंडमध्ये एक वृत्तपत्र सुरू केलं होतं. इंग्लंडमध्ये Shamji Krishna Varma नीच हे वृत्तपत्र सुरू केलं होतं, ते म्हणजे the Indian sociologist. बघा, the Indian sociologist हे वृत्तपत्र Shamji Krushna Varma यांनी कुठं सुरू केलं होतं, लंडनमध्ये, म्हणजे इंग्लंडमध्ये सुरू केलं होतं. Shamji Krushna Varma यांनीच सुरू केलेलं आहे. आणि Shamji Krishna Varma ंचा मृत्यू 1930 मध्ये स्वित्झर्लंड इथं झाला. बघा, आतापर्यंत Shamji Krishna Varma ंचं मी कार्य कुठं सांगितलं, क्रांतिकार्य झालेलं आहे इंग्लंडमध्ये, लंडनमध्येच. पण हे क्रांतिकारक कार्य करत असताना त्यांच्या क्रांतिकार्याची माहिती लंडनमधल्या पोलिसांना झाली, त्यामुळे त्यांच्या पाठीमागं पोलिसांची चौकशी सुरू झाली. पोलिसांची चौकशी सुरू झाल्यानंतर Shamji Krushna Varma, बघा Shamji Krushna Varma प्रथम गेले पॅरिसला, म्हणजे फ्रान्सची राजधानी असणारी पॅरिसला गेले, तिथं काय दिवस राहिले आणि नंतर मग ते गेले कुठं, स्वित्झर्लंडला गेले. आणि स्वित्झर्लंडमध्ये असतानाच म्हणजे पॅरिसमधून पण त्यांनी क्रांतिकार्य करण्याचं काम केलं, स्वित्झर्लंडमध्ये गेले तिथेही क्रांतिकार्य करण्याचं काम केलं आणि स्वित्झर्लंडमध्ये 1930 मध्ये Shamji Krishna Varma ंचा मृत्यू झाला. तर अशा पद्धतीने परदेशातील जे क्रांतिकारी आहे त्यामधलं महत्वाचं असं Shamji Krushna Varma यांचं आपण कार्य बघितलेलं आहे. अजून आता पुढली माहिती बघूया.
आता परदेशात राहून ज्यांनी महत्वाचं क्रांतिकार्य केलेलं आहे त्यामध्ये महत्वाचे आहेत या मादाम कामा. बघा, मादाम कामा ह्या इंडिया हाऊस शी संबंधितच असणाऱ्या क्रांतिकारी महिला आहेत. मादाम कामा ह्या काय आहेत? क्रांतिकारी महिला आहेत आणि इंडिया हाऊसशी संबंधित होत्या. त्यांचे आणि Svatantraveer Savarkar यांचे खूप चांगले संबंध होते. त्याचबरोबर मगाशी मी जे सांगितलं ते म्हणजे सरदार सिंग राणा जे होते, तर ते सरदार सिंग राणा यांचे आणि मादाम कामा यांचं पण काम चांगले होते. दोघांनी एकत्र मिळून काय क्रांतिकार्य केलेलं आहे. तर या मादाम कामा यांनी काय केलं 1907 मध्ये, मादाम कामा यांचं काम बघूया. 1907 मध्ये जर्मनीत स्टुटगार्ट, बरं का, इथं स्टुटगार्ट झालंय पण त्याचं नाव आहे स्टुटगार्ट. बघा, जर्मनीत 1907 मध्ये जर्मनीत स्टुटगार्ट येथे काय भरली होती 1907 ला जागतिक समाजवादी परिषद भरली होती. जागतिक समाजवादी परिषद कुठे भरली होती 1907 ला? जर्मनीतल्या स्टुटगार्ट इथं भरली होती. आणि या जागतिक समाजवादी परिषदेत भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न कोणी उपस्थित केला? मादाम कामा यांनी उपस्थित केला. बघा, 1907 मध्ये जर्मनीमध्ये जी जागतिक समाजवादी परिषद भरली होती, या जागतिक समाजवादी परिषदेमध्ये भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न मादाम कामा यांनी उपस्थित केला. आणि ही जी 1907 ची जागतिक समाजवादी परिषद होती, या जागतिक समाजवादी परिषदेतच मादाम कामा यांनी भारताचा झेंडा फडकवला. भारताचा झेंडा फडकवला. भारताचा झेंडा फडकवला. मुद्दा लक्षात घ्या, भारताचा जो झेंडा यांनी फडकवला तो झेंडा कोणी तयार केला होता? त्या झेंड्याची रचना केली होती Svatantraveer Savarkar यांनी. मादाम कामा यांनी 1907 मध्ये जागतिक समाजवादी परिषदेत भारताचा झेंडा फडकवला. त्या झेंड्याची रचना जी आहे ती कुणी केली होती? तर Svatantraveer Savarkar यांनी केली होती. पण त्यावेळेस 1907 मध्ये जो भारताचा अधिकृत झेंडा होता तो कोणता होता? तर इंग्रजांचा युनियन जॅक नावाचा झेंडा. इंग्रजांचा आपल्या भारतातर्फे भारताचा झेंडा म्हणून भारत सरकारचा त्यावेळेचा झेंडा होता युनियन जॅक, पण तो इंग्रजांचा होता. इंग्रजांचाच झेंडा त्यांनी आपल्या भारतावर लादलेला होता. तो कोणता? युनियन जॅक. युनियन जॅक म्हणून होता. त्याचं फक्त इथं नाव लिहितो तुम्हाला समजावं म्हणून. युनियन जॅक नावाचा झेंडा त्यावेळेस होता. पण मादाम कामा यांनी काय केलं, युनियन जॅक हा झेंडा नाकारला आणि स्वतः भारतीयांनी तयार केलेला भारताचा झेंडा स्टुटगार्ट इथं फडकवला. आणि हा झेंडा जो त्यांनी तिथं फडकवला त्यावेळी त्यांना सहकार्य केलं किंवा त्यांच्या सोबत कोण होते तर हे सरदार सिंग राणा होते. सरदार सिंग राणा त्यांच्या सोबत होते. आणि हा जो झेंडा त्यांनी फडकवला त्याबद्दल त्यांच्यावर खटला चालला आणि पुढं पुढं जाऊन 5-6 वर्षांनी त्यांना काय झालं, मादाम कामा यांना 4 वर्षांचा कारावास झाला. किती वर्षांचा? 4 वर्षांचा कारावास. 4 वर्षे कारावासाची शिक्षा झाली मादाम कामा यांना. तर अशा पद्धतीनं मादाम कामा यांनी हे परदेशात आपल्या भारताचा झेंडा फडकवण्याचं महत्वाचं हे पण क्रांतिकार्यच आहे त्यांनी केलं.
त्यानंतर बघा, हे परदेशात घडलेलं, परदेशात आणि काही प्रमाणात भारतात असं घडलेलं एक प्रकरण आहे, कामागाटा मारू नावाचं प्रकरण. या प्रकरणामुळे काय झालं, क्रांतिकार्याला चालना मिळाली. भारतातील जे क्रांतिकारी आहेत त्याला चालना मिळाली कामागाटा मारू प्रकरणामुळे. त्यामुळे हे प्रकरण आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर बघा, कामागाटा मारू प्रकरण जे आहे त्याच्याशी संबंधित तुम्ही एकाच व्यक्तीचं नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे बाबा गुरुदीत सिंग. बाबा गुरुदीत सिंग यांचं नाव लक्षात ठेवा. तर बाबा गुरुदीत सिंग हे पंजाबचे होते. यांनी काय केलं, कामागाटा मारू हे जपानी जहाज भाड्यानं घेतलं. कामागाटा मारू हे काय होतं, जपानी जहाज होतं, हे लक्षात ठेवा. हे जपानी जहाज होतं, ते भाड्यानं घेतलं कोणी, बाबा गुरुदीत सिंग. आणि ते कलकत्त्यावरून भारतातील लोकांना घेऊन कॅनडाला गेले. कलकत्त्याहून भारतातील कलकत्त्याला समुद्र आहे, तर कलकत्त्याहून ते भारतातील लोकांना घेऊन कॅनडाला गेले. पण कॅनडामधील लोकांनी काय केलं, कॅनडियन सरकारनं काय केलं, त्या जहाजाला कॅनडामध्ये प्रवेश नाकारला आणि त्यांना परत पाठवलं. मग ते जहाज परत कलकत्त्याला आलं आणि कलकत्त्याला ते जहाज परतल्यानंतर ब्रिटिशांनी त्या जहाजातल्या लोकांवर संशय घेतला. कॅनडावरून जे जहाज परत आलं होतं त्या जहाजामधील लोकांच्यावर ब्रिटिशांनी संशय घेतला की हे क्रांतिकारकच आहेत म्हणून, आणि ब्रिटिशांनी त्या लोकांवर काय केला, गोळीबार केला. त्यातील अनेक लोक पळून गेले, सुटले, त्यांनी पुढे जाऊन क्रांतिकार्य केलं आणि या घटनेनं काय केलं, भारतातील क्रांतिकार्याला प्रेरणा दिली. त्यामुळे हे प्रकरण आपण बघणं गरजेचं आहे. तर कामागाटा मारू प्रकरणाविषयी काय लक्षात ठेवा, हे प्रकरण 1914 झालं आणि त्याशी संबंधित व्यक्ती आहेत बाबा गुरुदीत सिंग. आणि त्यांनी जहाज कुठलं घेतलं होतं, जपानी जहाज भाड्याने घेतलं होतं. आता बघा, परदेशातील क्रांतिकार्यामधील हे एक महत्वाचं काम आहे, ते म्हणजे 1915ला काय झालं, मी अफगाणिस्तानमधील क्रांतिकार्य बघतोय, आपण बघतोय अफगाणिस्तानमधील क्रांतिकार्य. तर 1915ला अफगाणिस्तानमधील काबूल, काबूल ही अफगाणिस्तानची राजधानी आहे. तर 1915ला अफगाणिस्तानची राजधानी असलेल्या काबूलमध्ये स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना झाली. म्हणजे स्वतंत्र भारताच्या सरकारची स्थापना झाली, पण परदेशात झाल्यामुळे त्याला हंगामी सरकार असं म्हटलं जातं. तर बघा, 1915ला काय झालं, अफगाणिस्तानमधल्या काबूल या ठिकाणी काय झालं, स्वतंत्र भारताच्या हंगामी सरकारची स्थापना केली गेली. आणि हंगामी सरकारची स्थापना करण्याचं काम कोणी केलं, तर हे महेंद्र प्रताप यांनी केलं. महेंद्र प्रताप यांनी या हंगामी सरकारची स्थापना केली आणि या हंगामी सरकारचे तेच काय होते, अध्यक्ष होते. हंगामी सरकारचे अध्यक्ष कोण होते, महेंद्र प्रताप सिंग. आणि हे जे हंगामी सरकार झालं अफगाणिस्तानमध्ये स्थापन, भारताचं हंगामी सरकार जे स्थापन झालं, त्याचे पंतप्रधान होते मौलाना बरकतुल्ला. मौलाना बरकतुल्ला हे त्याचे पंतप्रधान होते, ते त्याचे पंतप्रधान होते. आणि या सरकारमध्ये गृहमंत्री म्हणून कोणी काम पाहिलं, तर ओबेदुल्ला सिंधी यांनी. ओबेदुल्ला सिंधी यांनी अफगाणिस्तानमध्ये जे भारताचं हंगामी सरकार स्थापन झालं होतं त्याचं काय केलं तर गृहमंत्री म्हणून कार्य केलं. तर विद्यार्थी मित्रांनो, या भागात आपण परदेशातील क्रांतिकारकांचं कार्य बघितलं. आता याच्यामध्ये अजून काही कार्य आपण बघायला आवश्यक होतं पण ती पाहिलेली नाहीत. उदाहरणार्थ लाला हरदयाळ यांचं काम बघा. लाला हरदयाळ किंवा Svatantraveer Savarkar परदेशात केलेले काम. लाला हरदयाळ यांनी गदर नावाची संघटना अमेरिकेत स्थापन केली होती, त्यांनी पण परदेशात काम केलं. पण त्याच्याविषयी माहिती क्रांतिकार्याच्या सिरीजमध्येच पाठीमागल्या एका सिरीजमध्ये मी सांगितलेले असल्यामुळं, ते आपलं शिकवून झाल्यामुळं त्याचं रिपिटेशन फक्त मी इथं टाळलेलं आहे. लाला हरदयाळ आणि त्यांचे गदर किंवा भारतात केलेला त्यांनी केलेला उठाव जो फसलेला होता 1915 मध्ये, त्याची संपूर्ण माहिती पाठीमागल्या एका व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. क्रांतिकार्याचे जर व्हिडिओ बघितले तर ती माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे त्याचं रिपिटेशन टाळण्यासाठी मी ती माहिती दिलेली नाही. तर अशा पद्धतीनं आपण संपूर्ण भारतातील जी क्रांतिकारी चळवळ होती त्याच्याविषयी सर्व माहिती बघून झालेली आहे. तर आता आपण इथंच थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तो तुमच्या मित्रांना शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.